काही निर्णय एवढे धाडसाने घ्यावे लागतात, तिथं मागं पुढं बघायचं नाही. एकच लक्ष, या माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके शेतकरी, लाडके तरुण, लाडके ज्येष्ठ या लोकांच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे. या महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस आणायचे असेल तर धडाकेबाज निर्णय घ्यावे लागतात. आणि मला समाधान आहे, मला आनंद आहे की अडीच वर्षात हा एकनाथ शिंदे महाराष्ट्रात पायाला भिंगरी लावून फिरला आणि माझ्या लाडक्या बहिणींची योजना केली, लाडक्या भावांची युवा प्रशिक्षण केली, शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलं, ज्येष्ठांची योजना केली. तेव्हा लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये खोडा घालणारे लोक आले. मी तेव्हा लाडक्या बहिणींना सांगितलं, हे दुष्ट सावत्र भाऊ यांनी खोडा घातलाय, निवडणुकीत यांना जोडा दाखवा. आणि तुम्ही तो बरोबर दाखवला. कोर्टात गेले, कुठं कुठं गेले, योजना बदनाम केली. या योजना सुरू केल्यात. लाडक्या बहिणींनो, एकही योजना बंद होणार नाही याची खात्री बाळगा, चिंता करू नका. आज आपल्याला ज्यादा काम करायचं आहे आणि म्हणून जबाबदारीने काम करायचं आहे. आता आपली जबाबदारी वाढली आहे आणि म्हणून या जनतेच्या, महाराष्ट्रातल्या जनतेच्या विश्वासाला कदापि तडा आम्ही जाऊ देणार नाही.
तर आत्ताच तुम्ही पाहिलेलं आहे की मुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजना याबद्दल एक मोठी घोषणा केलेली आहे. तर आपण त्याबद्दल आता सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ अर्ध्यामध्ये सोडू नका, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल महत्त्वाची माहिती इथे मिळणार आहे. तर पहा, लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये कधीपासून मिळणार ही एकनाथ शिंदेची मोठी घोषणा केलेली आहे आणि त्या मोठ्या घोषणेमध्ये त्यांनी महत्त्वाची माहिती आपल्याला दिलेली आहे. पहा, राज्यातील महिलांना लाडकी बहीण योजनेच्या आठव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. तर पहा, आत्तापर्यंत आपल्या लाडक्या बहिणींना सात हप्ते मिळालेले आहेत, म्हणजेच दहा हजार पाचशे रुपये इतके आपल्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे प्राप्त झालेले आहेत. तर तर पहा, लाडकी बहीण योजनेअंतर्गत दिली जाणारी ही जी रक्कम आहे ती पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये होणार का, तर याची माहिती, याबद्दलची घोषणा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेली आहे. तुम्ही इथं पाहू देखील शकता. तर काय म्हणाले एकनाथ शिंदे, तर पहा, जुलै दोन हजार चोवीसमध्ये अर्थमंत्री तथा पावसाळी अधिवेशनात उपमुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सादर झालेली होती. तर दोन हजार चोवीसमध्ये लाडकी बहीण योजनेला सुरुवात झालेली आहे. तर या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दर महिन्याला दीड हजार रुपये म्हणजेच एकूण पंधराशे रुपये दर महिन्याला पात्र ज्या महिला आहेत त्यांना महिन्याला इतकी रक्कम मिळत आहे. किती? तर एकूण पंधराशे रुपये देण्याची घोषणा करण्यात आली होती. त्यानुसार निवडणुकीपर्यंत या योजनेचे पाच हप्ते म्हणजे सात हजार पाचशे रुपये मात्र महिलांच्या खात्यामध्ये जमा देखील झालेले होते. तर महायुती सरकार पुन्हा सत्तेत आल्यास महिलांना दर महिन्याला एकवीसशे रुपये दिले जातील असं मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा दिले जातील असं देखील आश्वासन आपल्याला इथं उप आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेलं होतं. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा जो पुढचा हप्ता आहे तो कधी मिळणार याची प्रतीक्षा पात्र महिलांना आहे. म्हणजेच आपल्याला जानेवारी महिन्यापर्यंतचे सात हप्ते सर्व पात्र लाडक्या बहिणींना प्राप्त झालेले आहेत. तर फेब्रुवारीमधील हा जो आठवा हप्ता आहे तो कधी मिळणार याची प्रतीक्षा आता आपल्या पात्र लाडक्या महिला महिलांना लागलेली आहे. तसेच आगामी हप्त्याद्वारे पंधराशे रुपये दिले जाणार का एकवीसशे रुपये दिले जाणार असा प्रश्न आपल्या सर्व लाडक्या बहिणींना इथं पडलेला आहे. तर याबद्दल आपण इथे माहिती पाहणार आहोत. तर पहा तर पहा लाडकी बहीण योजना कोणाचाच बाप बंद करू शकणार नाही. तर लाडकी बहीण योजना बंद होणार अशा अफवा देखील तुम्ही आपल्या वृत्तपत्रामध्ये न्यूजमध्ये तुम्ही पाहिल्या होत्या. तर लाडकी बहीण योजना ही कोणाचाच बाप बंद करू शकणार नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे इथं सांगितलेलं आहे. तर आमच्या लाडक्या बहिणींना आपण मदत करतोय आणि पुढेही करतच राहणार. पहा, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आहे की लाडक्या बहीण योजना जी आपली सुरू आहे ती अशीच सुरू राहणार आहे. आपल्या लाडक्या बहिणींना एक मदत म्हणून आपण ही योजना सुरू केलेली आहे आणि ती अशीच पुढेही सुरू राहणार. तर पहा, लाडक्या बहिणीची मदत बंद होणार, शेतकऱ्यांना दिलेली वीज सवलत बंद होणार असा नरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न चालला आहे. तर पहा, लाडकी बहीण योजना बंद होणार, शेतकऱ्यांना आपण जी वीज दिलेली आहे, वीज सवलत दिलेली आहे ती बंद होणार असा नरेटिव्ह म्हणजेच अशा अफवा इथं पसरवण्यात येत आहेत. तर त्याकडे कोणीही लक्ष द्यायचं नाही, या सर्व चुकीच्या अफवा आहेत. तर मी एकच गोष्ट सांगतो, महिला, शेतकरी, युवा, गरीब, अल्पसंख्याक, दिव्यांग तसेच समाजातील जेवढ्या घटकांसाठी आम्ही योजना सुरू केल्या आहेत त्या सुरूच राहणार आहेत. तर पहा, अतिशय महत्त्वाची इथं बातमी आपल्याला दिसत आहे की ज्या ज्या आपण योजना सुरू केलेल्या आहेत, ज्या महिलांसाठी आहेत, ज्या शेतकऱ्यांसाठी आहेत, ज्या युवासाठी आहेत, ज्या गरीब व अल्पसंख्याक किंवा दिव्यांग लोकांसाठी आहेत, तर त्या सर्व योजना या सुरूच राहणार आहेत. कोणतीही योजना इथं आपण बंद करणार नाहोत. तर ह्या योजना बंद होतील अशा अफवा ही चुकीची माहिती विरोधक पसरवत आहेत, तर त्याकडे कोणीही लक्ष द्यायचं नाही. तर पहा, काही नेते अफवा पसरवत आहेत, परंतु माझी विनंती माझ्या लाडक्या बहिणींना आहे की त्यांनी कोणत्याच अफवावर विश्वास ठेवू नये. पहा, अतिशय महत्त्वाचं विधान इथं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसंच आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी इथं केलेलं आहे की कोणत्याही अफवावर आपल्या लाडक्या बहिणीने विश्वास ठेवायचा नाही. तर पहा, महिलांना एकवीसशे रुपये मिळणार. तर देवेंद्र फडणवीस यांनी पाच डिसेंबर रोजी मुंबईत आझाद मैदानावर उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. तर त्यानंतर मंत्रालयात झालेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी अनेक प्रश्नांची उत्तरे देखील दिली. तर यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजनेअंतर्गत वाढीव हप्ता कधी मिळणार असे विचार असे त्यांना विचारण्यात आले. त्यावर त्यांनी सर्वात महत्त्वाचं विधान केलेलं आहे. ते म्हणले की सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरूच ठेवणार आहोत, तसेच महिलांना मिळणारा लाभ हा एकवीसशे रुपये करणार आहोत. पहा, आनंदाची बातमी आहे की आपण जी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सुरू केली आहे ती आपण इथं सुरूच ठेवणार आहोत आणि महिलांना जो आपण पंधराशे रुपये लाभ देत आहोत तर तो आता एकवीसशे रुपये इतका लाभ करत आहोत, असं देखील त्यांनी इथल्या परिषदेमध्ये बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे आणि आपल्या सर्व लाडक्या बहिणींना त्यांनी आश्वासन देखील दिलेलं आहे. तर आता ते त्यांनी त्या आश्वासनाबद्दल आपल्याला इथं सकारात्मक निर्णय घेतलेला आपल्याला इथं दिसत आहे. त्यांनी इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अर्थसंकल्पाच्या वेळी आम्ही त्याचा विचार करू. म्हणजेच मार्च महिन्यामध्ये आपलं जे महाराष्ट्राचं अर्थसंकल्प सादर होणार आहे त्या अर्थसंकल्पामध्ये जो लाडकी बहीण योजनेचा जो निधी आहे तो पंधराशे रुपयावरून एकवीसशे रुपये इतका करण्यात येणार आहे, असा तो असा त्यांनी निर्णय घेण्याचं इथं ठरवलेला आहे. तर शेवटी आपली आर्थिक योग्य प्रकारे चॅनेलाइज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येईल असं देखील फडणवीस यांनी सांगितलेलं आहे. पहा, आपलं म्हणजेच मार्च महिन्यानंतर मार्च महिन्यामध्ये जो आपला अर्थसंकल्प सादर होणार आहे त्यामध्ये आपल्या लाडक्या बहीण योजनेचं जे बजेट आहे ते पंधराशे रुपयावरून त्यामध्ये एकूण सहाशे रुपयाची वाढ करून ते एकवीसशे रुपये इतकं करण्यात येणार आहे. म्हणजेच मार्च महिन्यानंतर म्हणजे एप्रिल महिन्यापासून आपल्या लाडक्या बहिणींना किती हप्ता मिळणार आहे तर एकवीसशे रुपये इतका हप्ता आपल्या लाडक्या बहिणींना इथं मिळणार असल्याचं स्पष्टपणे दिसत आहे. तर ही आपल्या सर्व लाडक्या बहिणींसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी असणार आहे. तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे की सातवा हप्ता जो आहे जानेवारी महिन्याचा तो पंधराशे रुपयाचा हप्ता आपल्या कोणकोणत्या लाडक्या बहिणींना मिळालेला नाही. तर ज्या ज्या लाडक्या बहिणीला हा सातवा हप्ता मिळालेला नाही त्यांनी सर हप्ता मिळाला नाही असं स्पष्टपणे सांगायचं आहे. आणि ज्या ज्या लाडक्या बहिणींना हप्ता मिळालेला आहे त्यांनी देखील कमेंटमध्ये सर सातवा हप्ता मिळाला असं कमेंट बॉक्समध्ये मला सांगायचं आहे, जेणेकरून आपल्याला इथं समजणार आहे की हा जो सातवा हप्ता आहे तो आपल्या किती लाडक्या बहिणीपर्यंत आत्तापर्यंत पोहोचलेला आहे आणि कोणत्या लाडक्या बहिणींना हा सातव्या हप्त्याचा लाभ मिळालेला नाही, जेणेकरून आपण त्यांच्यासाठी सातवा हप्ता त्यांना लवकरात लवकर मिळावा यासाठी आपण त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहोत. तर मला लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे, करायचं आहे. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, तसेच जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण करून घ्या.